मित्रांनो, भावांनो, या बाजरीच्या भाकरी खायला लागले बघा कराय आता शिक. गॅस ही पुसून घेतलाय बघा. गॅस वाढू तवा तापून ठेवला या आणि आता बारीक केलाय बघा गॅस. तवा वाढवतो जरा. तवा लाल भडकच झाला डायरेक्ट. बाहेर काहीतरी क ही कराय गेली दूध वतायला तर वर तर लाल भडक तवा, म्हणून बारीक गॅस केला आणि म्हणलं आता करून घ्यावा त्या दोन चार भाकरी आपली. काय आता ना परत घ्यावं लागते त्याना, पण उशीर झाला म्हणजे तसाच होतो या स्वयंपाकाला. म्हणून घेऊ म्हणलं घ्यावं करूनच चटाकतेच ना कालवण कशाच तर खळबूट माळवं तर नवरा आणून कसलाच काय माहिती आता कसं होतं या. काल दवाखान्यात गेलं पण माळवं सकट आणलं नाही. सगळं सांगायचं आहे या बायकूनच. हा ऐकाय का मनानं काय हाय का नाही मनानं आणावा बाजार खायला. दररोज डाळीचं कालवण तर खाऊ वाटतंय का सांगा. आणावं माळवं ताळवं काहीतरी वांग बटाट काय गवारी शेंग फ्लावर कोबी. कोबी लय दिवस टिकतो पण दुसरं काय आता पावसामुळे जरा हेच होतंय, बाद होतंय लगेच. पण लागतंय कालवणाला. डाळीच तर तोंडात घालू वाटत नाही, काय करायचं, अवघड गाणं आहे नुसतं. पण खावावं लागतंय की कसं तरी नाही होय नाही होय करत आहे का नाही. म्हणलं भाकरीच करून घ्यावं आधी दोन चार. जनावराकडे जायचंय. नवरा काय उठाय बी ना बसाय बी ना, मुद्दामून करते काय काय की. माझं पाय प गळाटले तर माझं ही गळाटलंय, माझं डोकं दुखतंय, ही करतंय. काल दवाखान्यातनं नेऊन आणून बी हा मला जावं लागतंय जनावराकडे. तुमचा झाला का नाही स्वयंपाक सांगा. तुमच्याकडे पडला का पाऊस? आमच्याकडे तर काय पाऊस रात्री रापाडा आले बघा एक आणि गेलं. काय लसूण लावायचा आहे अजून, लय काम वैतागून गेलाय जीव तर. करावं लागतंय पोटासाठी. ही भाकरी केल्या भाजल्या तर हाय खायला, नाही केलं तर कोण आणून द्यायचं आपल्याला सांगा. जरा बारीक केल्यामुळे तवा तापला नाही, एक ताप आहे विजेवाला. हा भाजलाय तवा तापला.
दळण नीट करायची. काय ते चपात्या तर तोंडात घालू वाटत, भाकरीच करावं म्हणलं. माझ्या असते त्या बघा मोठ्या मोठ्या भाकरी, ते बारक्या बारक्या करता येत नाही, ते करू बी वाटत नाही त्या बारक्या भाकरी. बारक्या यानं एवढ्या खाल्ल्या गण, त्यानं तेवढ्या खाल्ल्या गण. मोठ्या भाकरी एक दीड भाकर खाल्ली की गडी उठला पाहिजे. आमच्या आत्याशा म्हणायच्या. ते सवय लागली बघा मला बी आत्यासारख्या भाकरी करायची. आमच्या आत्याच्या बी तवा भरून असायचा, माझा बी तवा भरून असायच्या भाकरी. माय तुला सासू तर मला भाकरी लय नटते माहितीये का. पूजाला भाकरी पूजासारख्या भाकरी कोणाच्या नसते. आमच्या ताईच्या हातावर हात मारलाय म्हणते.
लवकर भाकरी कर, मला गोळ्या गिळ्या यायच्या,
होय, गोळ्या गिळायच्या ते या.
औषध प्यायचं लय अवघड झालंय माझं.
तुमचं अवघड झालं या, दवाखान्यात नेऊन बी तुमचं अवघडच झालं या. काय आव तुम्ही एक करताय काय खावा गोळ्या आता. टेन्शन एक दिलंय तुम्ही एक. अहो मी ब आजारी असले तरी काम करू लागते, तुमच्याकडे अशी पाय पाय हात हात करत डोकं करत बसत नाही या.
मी कधीच आजारी पडत नाही, ह्या वर्षी पडलो.
कस काय पडलं?
बायकोन मला सांभाळलं नाही,
होय, बायकोनं सांभाळ नाही. अहो तुमच्या हाडात काय हाड गावायचं नाही एवढं मांड आलंय अंगावर. सकाळी म्हणते तर व्यायाम करावा लागतोय आता मला, माझी तब्येत वाढायला लागली आणि आता म्हणताय ही झालंय बी. हा
बायकोन मला सांभाळलं नाही.
सांभाळलं नाही.
सांभाळलं असतं तर आज ही वेळ आली नसती.
होय, तांब्या घ्या की. गोळ्या खायचं कधी होत.
पंक्चर गाडी आहे, काढा ती पंक्चर गाडी जरा. बाजार नाही ना, माळवण आहे कसलं सकट खायला.
आता एक जणाला फोन लावलाय वस्तीवर, त्याला म्हणलं पंप घेऊन ये.
हा.
मग पंपानं गाडीत हवा भरतो आणि बसते का बघतो आणि जातो गावात. अजून बाई एखादं इंजेक्शन बघतो, नाही तर अजून एक दोन सलाईन लावायला लागते.
होय, सलाईन लावून नुसता पैसाच घालवायचा या.
आता बायकोकडे पैसे कमी आहे ते.
होय, इथं मला आता नोकरीच आहे ना का ते पैसे असायला.
बायकोनं पैसा आजपासून दाबलेला आहेस ते.
हम्म, बायकोन दाबल्याला आणि नवऱ्यानं काय भावा पैसे दिलेले का बा दाबून? भाकर मोडली तुमच्या नादात माझी. केली दुरुस्त बी. बायच्या बाईलाच माहिती भाकर कशी करायची, कसं पीठ मळायचं. गड्याला काय नुसतं बोलायचंय, उचलायची जीबन लावायचे टाळ्याला. झाल्या नाही त्या का भाकरी तुझ्या, झाल्या नाही त्या का चपात्या तुझ्या? नाही तर तयारच आहे सगळं. करावं लागतंय की तर खायला भेटतंय या, नाही करता खायला भेटतंय बी. अरे त्या बघा, माझं बी अंग दुखतंय, काय करायचं? अंग दुखलं तरी करावं लागतंय का नाही सांगा. दुखतंय न खुपतंय म्हणलं तरी ते करून घालावंच लागतंय. बायच्या जातीला विश्रांती नाही. माहेरालाच गेलं तर आपलं दोन दिवस तेवढं. कालवण आता कशाच करावं, कोडं पडले. डाळी तर कालवण खा वाटेना, हे नवरा तर खाईना कालवण फिलवण. आता काय करू? दुधासंग देती भाकर, चटणी तोंडाला तोंडी लावी म्हण लावा म्हणते. आता काय करू? कालवणाचं उगाच दोघासाठी करून ती तसंच ठेवून लय वैताग येतोय.